हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipesमध्ये. गाईज, मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे माझं डेली रुटीनचं काम. चला तर मग बघूया. आता वाजले आहेत रात्रीचे 10:30 आणि मी घासत आहे भांडे. हो, आणि हे भांडे सकाळचे नाहीत, आता आमचे सर्वांचे जेवण झाले आहेत ते भांडे आहेत. स्वयंपाक केल्यानंतर तर तुम्ही भांडे ते काढून टाकले होते. मला जास्त भांडे टाकायला आवडत नाहीत. आणि हो, मी संध्याकाळी जेवण झाले की लगेच भांडे घासून ठेवून देते. कारण की काय होतंय माहिती आहे का, एकतर आपण किचनमध्ये भांडे तसेच ठेवले ना, आपल्याला ते कसतरी गिचगिच लागतंय, चिडचिड झाल्यासारखं होतंय आणि काम पण खूप डोक्यावर पडल्यासारखं वाटते. तर त्यामुळे एकतर मी भांडे त्या कारणामुळे जेवणं झाले की लगेच भांडे किचन साफसूफ करून ठेवते. ही माझी पहिलीच आदत आहे. आणि दुसरं कारण काय आहे, आपण कशामुळे संध्याकाळी किचन साफ करून ठेवायला पाहिजे. आपण तसंच किचन सोडलं ना, खरकटे भांडे सोडले, आपला गॅस वटा आहे, सगळं हे असं सोडलं ना, तर काय होते, घरात पाली होतात. पाली कशामुळं येतात? आपल्या गॅस वट्यावर सांडलेलं पीठ हे सगळं आपलं जेवणाचं सांडलेलं राहतंय, हे चहाचं वगैरे गॅसवर पडलेलं राहतंय, ते खाण्यासाठी पाली येतात. तर मग ते बरोबर नाही. पाली कशाहून मग सगळ्याच ह्याच्यावर फिरतात, आपल्या मसाल्यांच्या डब्यावर फिरतात, कशावर म्हणून फिरत नाहीत, आपण का पाहतोत का त्यांना? तर त्यामुळे संध्याकाळी किचन साफ करण्याचं खूप गरजेचं आहे. तर बरेच लोक असं संध्याकाळी किचन तसंच ठेवतात, भांडे जेवणं बिवणं झाले की याच्या बेसिनमध्ये भांडे भरून ठेवून देतात. पण तसं करायलाच नाही पाहिजे, कारण की ते आपल्यासाठीच चांगलं नाहीये. चला तर मग बघू शकता तुम्ही, माझं किचन मी साफ करत आहे. आणि हो, कोणाकोणाला संध्याकाळी भांडे घासायला आवडत आहे, साफ करून ठेवायला आवडत आहे, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, हे मी भांडे इकडे तुम्ही म्हणता ना, इकडे भांडे कुठे टाकले, मी घासू घासू इकडे भांडे ठेवलेत ना, तर ती माझी बाल्कनी आहे. मी सगळे भांडे बाल्कनीमध्ये ठेवते. इकडे बाहेर बाल्कनी आहे, बाल्कनीमध्ये टाकते. मी तुम्हाला दाखवते. चला तर मग माझं काम आवरलं आहे. मी सर्व किचन साफ करून घेतलं आहे आणि भांडे पण लावून दिले. आता माझं सगळं काम आवरलं, आता मी आरामात झोपू शकते. आणि तुम्ही पण संध्याकाळी सर्व काम आवरून ठेवजा आणि किचन एकदम आपल्याला स्वच्छ दिसतंय आणि चांगलं फील होते. सकाळी उठलं की खाली आपल्याला लायटर घ्यायचं काम राहते, नाहीतर हे सगळं गिचगिच गिचगिच पडलेलं दिसल्यावर आपल्याला एकदम चिडचिड चिडचिड होतंय. तर तुम्ही चला मग, माझं काम झालं, मी तुम्हाला माझी बाल्कनी दाखवते. आणि हो, माझं किचन आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. आणि हे बघा, हे इथे मी भांडे टाकते बाल्कनीमध्ये. चला तर मग उद्या भेटूया.